नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Idol Class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण तिसरे म्हणजेच अंकगणिती श्रेढी यामधील महत्त्वाचे प्रश्न जे एक्झाममध्ये विचारले जातात यावर अभ्यास करणार आहोत. पहा, अशा प्रकारचा एक तरी प्रश्न हा एक्झाममध्ये असणारच आहे. तर पहा, प्रश्न काय आहे? पुढील क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे, म्हणजे ही जी क्रमिका दिलेली आहे ती अंकगणिती श्रेढी आहे का नाही ते ठरवा, असेल तर त्या श्रेढीचे विसावे पद काढा. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की ही अंकगणिती श्रेढी आहे की नाही दिलेली क्रमिका हे ठरवायचं आहे. तर यासाठी आपण काय करतो, आता पहा, आपण या क्रमिकेत पहा एक एक स्टेप मी येथे लिहिते. या क्रमिकेत पहिले पद काय आहे, वजा बारा, त्याला आपण काय म्हणतो टी वन, आणि टी वनच काय असतो ए. पहा येथे लिहिते मी, पहिले पद पहिले पद बरोबर टी वन, त्यालाच आपण म्हणतो ए, तो किती आहे वजा बारा. आता अशाच प्रकारे दुसरे पद दुसरे पद दुसरे पद असतं टी टू, टी टू असणारे वजा पाच, त्यानंतर टी थ्री किती असेल दोन, टी फोर असणारे नऊ, टी फाईव्ह असणारे सोळा, अशा प्रकारे नंतर टी सिक्स असणारे तेवीस आणि टी सेवन असणारे तीस. तर आपल्याला यामधील काय करायचं आहे, फरक काढायचा आहे. फरक काढल्यानंतर जर फरक सारखा असेल, फरक स्थिर असेल तर ही अंकगणिती श्रेढी आहे. आता आहे की नाही हे काढण्यासाठी आपण काय करतो, टी टू वजा टी वन, म्हणून पहा टी टू वजा टी वन. आता टी टू किती आहे वजा पाच, वजा चिन्ह, टी वन किती आहे वजा बारा. पहा पुढे स्टेप करते मी, वजा पाच आहे तसं. आता हे दोन्ही चिन्ह कसे आहेत समान आहेत, इथे पण वजा इथे पण वजा, जर चिन्ह अशी समान असतील तर त्यांची काय केली जाते बेरीज. म्हणून येथे मी काय लिहिते पहा, असं असेल ऋण ऋण तर त्याचं होत असतं धन बारा आहे तसेच. आता या दोघांची चिन्ह कशी आहेत विरुद्ध चिन्ह आहेत, म्हणजे एकाचं वजा आहे एकाचं अधिक आहे. असं असेल तर आपण काय करतो त्यांची वजाबाकी करतो आणि येणाऱ्या संख्येला आपण मोठ्या संख्येचं चिन्ह देतो. आता बारा मधून पाच गेले राहतात सात आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे अधिक आहे तसं, म्हणजे आपल्याला पहिला टी टू वजा टी वन काय मिळाला सात. यानंतर आपण काय घेणार टी थ्री वजा टी टू. आता टी थ्री किती आहे पहा, दोन आहे, वजा चिन्ह टी टू आहे वजा पाच. आता दोन परत काय होणार, दोन अधिक पाच, ऋण ऋण काय होतं धन, पाच, पाच आणि दोन सात झाले. आता नेक्स्ट काय घेणार आपण, टी फोर वजा टी थ्री. आता इथे टी फोर किती आहे, नऊ वजा चिन्ह टी थ्री दोनच आहे, म्हणजे नऊ वजा दोन परत काय येणार सात. यानंतर टी फाईव्ह वजा टी फोर, टी फाईव्ह आहे सोळा वजा टी फोर आहे नाईन. आता याचा पण काय होणार पहा, सोळामधून विरुद्ध चिन्ह आहे म्हणजे यांची वजाबाकी होणार आणि येणाऱ्या संख्येला मोठे संख्ये म्हणजेच किती आलं सात. म्हणजे आता जर तुम्ही येथे पाहिलं तर आपल्याला फरक हा सारखा दिसतोय, येथे सात आहेत, येथे सात आहेत, येथे सात आहेत, सात, म्हणजे सामान्य फरक, त्याला आपण काय म्हणतो डी. सामान्य फरक, सामान्य फरक बरोबर डी, तो किती आला सात. आणि हा काय सामान्य फरक स्थिर आहे, तर तर येथे सामान्य फरक स्थिर आहे आणि सामान्य फरक स्थिर आहे म्हणून दिलेली श्रेणी ही कशी आहे, अंकगणिती श्रेणी आहे. आपण इथे लिहून घ्यायचं, दिलेली दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे. पहा यानंतर त्यांनी काय विचारलंय की असेल तर, जर ही अंकगणिती श्रेणी असेल तर तिचे विसावे पद काढा. तर आता आपल्याला विसावे पद काढायचंय. पहा येथे मी लिहिते. आता विसावे पद काढण्यासाठी आपण काय करतो, टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक डी या सूत्राचा वापर करतो आणि त्याचा आपण विसावं पद काढणार आहोत. तर टी एन म्हणजेच काय, एन म्हणजे काय वीस, जो त्यांनी पद दिलेला आहे विसावे पद. ए म्हणजेच काय टी वन, तो किती आहे वजा बारा अधिक एन म्हणजे जे पद दिलेलं आहे ते, ते आहे वीस, विसावे पद काढायला सांगितलंय वजा एक आणि डी म्हणजे फरक सात. तर पहा वजा बारा अधिक वीस मधून एक गेले एकोणीस, येथे काहीच नसतं म्हणजे गुणिलेचं चिन्ह असतं, म्हणजे एकोणीस गुणिले सात. तर वजा बारा एकोणीस साते एकशे तेहतीस आता या दोघांचा काय करणार आपण, वजाबाकी करणार. एकशे तेहतीस मधनं बारा गेले राहतात एकशे एकवीस, मोठ्या सिंकाचे चिन्ह वजा, म्हणून टी ट्वेंटी किती आला एकशे एकवीस. म्हणजेच येथे आपण काय लिहिणार पहा, पहा दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेणी आहे, तिचे विसवाय विसावे पद एकशे एकवीस आहे. तर पहा अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवलेला आहे आणि अशा प्रकारचा एक तरी प्रश्न हा एक्झाम मध्ये येणारच आहे. फक्त येथे फरक एवढाच असेल, येथे विसावे पद विचारले ते तुम्हाला एकोणीसावे पद विचारतील, एकवीसवा विचारतील किंवा तिथे अजून वेगळी संख्या असेल, परंतु तुम्हाला तेथे अशा स्टेप करायच्या आहेत. तर चला अजून एक दोन उदाहरण आपण सोडवून पाहूया. पहा आता अशाच प्रकारचं अजून एक उदाहरण आहे. दिलेली अंकगणिती श्रेणी बारा सोळा वीस चोवीस आहे, तर श्रेणीचे चोवीसवे पद काढा. पहा या अगोदरच्या उदाहरणामध्ये आपण विसावे पद काढलं होतं, येथे आपल्याला चोवीसवे पद काढायचं आहे. स्टेप तेच असणार आहे, फक्त टी एन हा बदलला गेलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण हे सोडवायला सुरुवात करूया. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भूमिती या विषयाचे देखील व्हिडिओ मिळतील, नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पहा, भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आणि अजूनही काही तुमच्या शंका असतील, आता एक्झाम जवळच आलेली आहे, तर तुम्ही कमेंट्स थ्रू नक्की कळवा, मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. तर पहा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर पहा येथे टी वन काय आहे, टी वनलाच आपण काय म्हणतो ए, तो दिलेला आहे बारा. यानंतर आपण काय घेतो टी टू म्हणजे पुढचं पद, ते काय आहे सोळा. टी थ्री आहे वीस, टी फोर आहे चोवीस. पहा अशा प्रकारे आपण हे लिहून घेतलेले आहे. आता आपल्याला काय काढायचं आहे सामान्य फरक. आता सामान्य फरक काढण्यासाठी आपण काय करतो, डी काढायचा आहे. तर पहा डी बरोबर टी टू वजा टी वन. टी टू किती आहे सोळा, टी वन आहे बारा. आता विरुद्ध चिन्ह म्हणजे त्यांची करणार आपण वजाबाकी, येणाऱ्या उत्तराला आपण देणार अधिकचं चिन्ह म्हणजे चार. सोळामधून बारा गेले राहिले चार. तसेच आपण काय घेणार आता टी थ्री वजा टी टू. टी थ्री आहे वीस, टी टू आहे सोळा, म्हणजे परत येणार चार. यानंतर आपण घेणार टी फोर वजा टी थ्री. टी फोर आहे चोवीस आणि हा वीस म्हणजेच चार. येथे सामान्य फरक किती आला, डी बरोबर चार. सामान्य फरक किती आला? चार. आता आपल्याला काय काढायचंय? पद काढायचंय, चोवीसवं पद. त्याच्यासाठी आपल्याला हे सूत्र लिहून घ्यावं लागेल. हे सूत्र पाठ करून ठेवायचंय, लक्षात ठेवायचंय, कारण की या सूत्राशिवाय आपण पद काढू शकत नाही. आता टी एन म्हणजे काय, जे दिलेलं असतं पद ते लिहायचं असतं, ते आहे चोवीस. ए आला बारा अधिक एन आहे चोवीस वजा एक आणि फरक आला चार. पहा बारा अधिक तेवीस गुणिले चार. पहा येथे करते बारा अधिक तेवीस चौक ब्याण्णव, म्हणजेच बारा अधिक ब्याण्णव येतात एकशे चार. म्हणजे टी ट्वेंटी फोर आपला किती आला? एकशे चार. जे इथे लिहूया आपण चोवीसवे पद म्हणजेच काय टी ट्वेंटी फोर बरोबर एकशे चार. हे झालं आपलं फायनल ॲन्सर. पहा अशा प्रकारे आपण हे उत्तर लिहिलेलं आहे. येथे फक्त पद चेंज केलं, चोवीसवं पद होतं, या अगोदर आपण जे सॉल्व्ह केलं ते विसावं पद होतं. स्टेप तुम्हाला याच लिहायच्या आहेत. हे सूत्र अत्यंत महत्त्वाचं आहे, हे सूत्र विसरायचं नाहीये. येथे एकतरी संख्या तुम्ही लिहायला विसरलात तर उत्तर हे रॉंग येईल. तर चला अजून एक उदाहरण आपण सॉल्व्ह करून पाहूया. पहा पुढील अंकगणिती श्रेणीचे एकवीसवे पद काढा. फक्त पद हे चेंज होतात, स्टेप त्याच राहतात. परत आपण येथे काय लिहिणार? पहिले पद. पहिले पद म्हणजेच काय टी वन बरोबर ए, तो असतो सात. टी टू आहे तेरा, टी थ्री आहे एकोणीस आणि टी फोर आहे पंचवीस. यानंतर आपल्याला काय काढायचं असतो? सामान्य फरक. सामान्य फरक तो दाखवतो आपण डी नी. तो काढण्यासाठी आपण काय करत असतो? टी टू मधून टी वन मायनस करतो. आता टी टू आहे तेरा, त्यामधून सात गेला. आता तेरा मधून आपल्याला सात घालवायचे आहेत म्हणजे राहतात सहा. यानंतर टी थ्री वजा करणार आपण टी टू. टी थ्री आहे एकोणीस, त्यामधून तेरा गेले, राहतात किती? सहा राहतात का? पहा परत राहिले सहा. यानंतर आपण घेणार टी फोर वजा टी थ्री. टी फोर आहे टी फोर आहे पंचवीस, त्यामधून एकोणीस म्हणजे परत राहिले सहा. येथे आपल्याला सामान्य फरक काय मिळाला? सहा. सामान्य फरक हा सारखा असेल तरच ती दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी असते. जर सामान्य फरक हा वेगवेगळा असेल, येथे सहा, येथे पाच, येथे चार असेल तर दिलेली क्रमिका ही अंकगणिती श्रेणी नसते. आता पहा आपण येथे काय करणार आहोत, सूत्र वापरणार आहोत.
सूत्र आहे टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक डी. हे सूत्र विसरायचं नाही, कारण की या सूत्राशिवाय आपण उदाहरण सॉल्व्ह करू शकत नाही. टी एन म्हणजे काय, जे दिलेलं पद असतं ते आपल्याला लिहायचं असतं, ते आहे एकोणीसवे पद. ए म्हणजे पहिले पद अधिक एन म्हणजे हा एकोणीस वजा एक, डी म्हणजे काढलेला फरक. सात अधिक एकोणीस मधून एक गेले राहिले अठरा आणि हा सहा, सात अधिक अठरा सक एकशे आठ. आता एकशे आठ आणि सात किती होतात, एकशे पंधरा, म्हणजे टी नाईन्टीन बरोबर एकशे पंधरा आले. म्हणून एकोणीसवे पद बरोबर टी नाईन्टीन बरोबर एकशे पंधरा. पहा, अशा प्रकारे आपण हे उदाहरण सॉल्व्ह केलेलं आहे. I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. अशा प्रकारचं एक तरी उदाहरण हे परीक्षेला येणारच आहे, त्यामुळे या उदाहरणांचा सराव करा. आणि सर्वात महत्त्वाचं सूत्र आहे ते लक्षात ठेवा. टी वन सामान्य फरक काढताना तुम्ही कशातून काय मायनस करताय हे देखील लक्ष द्या. जर येथे गडबड होण्याची शक्यता आहे, लक्षपूर्वक हे उदाहरण सॉल्व्ह करा. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, याने काय होईल, मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून नवीन उदाहरणासोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.